राज्य लोकसभा निवडणूक चालू असताना एक भलत्याच गोष्टीची चर्चा चालू झाली. ती म्हणजे मुंबईवर हल्ला करणारा क्रूर दहशतवादी कसाब आणि त्याच्या दहशतवादी कृत्यांची. हा खटला लढवणारे उज्ज्वल निकम यांना मुंबईत महायुतीकडून तिकीट देण्यात आलंय आणि त्यामुळेच मग ही केस हाताळताना उज्ज्वल निकम यांनी काही तथ्ये लपवली असा आरोप त्यांच्यावर होऊ लागलाय. यातूनच आता मुंबई हल्ल्यात शहीद झालेले हेमंत करकरे यांच्या मृत्यूचा देखील मुद्दा चर्चेत आलाय. त्यामुळे हा मुद्दा का चर्चेत आहे? करकरेंची हत्या कसाबने नाही तर कोणी केली असा का आरोप केला जातोय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या एका वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. शहीद हेमंत करकरे यांचा मृत्यू हा दहशतवाद्यांच्या गोळीमुळे झाला नसून RSSच्या संबंधित एका पोलीस अधिकाऱ्याच्या गोळीने झाल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केलाय. यासाठी त्यांनी माजी पोलीस अधिकारी SS Mushrif यांच्या पुस्तकाचा दाखला दिलाय. मात्र वडेट्टीवारांच्या आरोपांवर येण्याआधी त्या रात्री काय घडलं होतं हे पाहूयात. तर महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकाचे तत्कालीन प्रमुख हेमंत करकरे यांच्यासोबत अतिरिक्त आयुक्त अशोक कामटे, पोलीस निरीक्षक विजय साळसकर आणि आणखीन 2 पोलिसांचा 26/11/2008 रोजी दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या घटनेनंतर कोर्टात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटनुसार पाकिस्तानमधून 10 दहशतवादी हे स्पीड बोटीने कराचीहून मुंबईला आले होते. मुंबईत दाखल होताच ते वेगवेगळ्या भागात पसरले. 2 दहशतवादी हे ट्रायडंट हॉटेलमध्ये गेले, 4 दहशतवादी हे ताज हॉटेलमध्ये, तर 2 दहशतवादी हे नरीमन हाऊसकडे गेले. कसाब आणि त्याचा साथीदार अबू इस्माईल खान यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये केलेल्या अंधाधुंद गोळीबारात अनेक प्रवाशांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर ते दोघे कामा हॉस्पिटलच्या दिशेने गेले. तिथे त्यांनी पोलिसांच्या टीमवर हल्ला केला, ज्यात IPS अधिकारी सदानंद दाते आणि काही पोलीस अधिकारी जखमी झाले. दाते आणि काही पोलीस जखमी झाल्याची माहिती करकरे आणि त्यांच्या सहकार्यांना वायरलेसवरून मिळाली. त्यामुळे करकरे, कामटे आणि विजय साळसकर यांनी तात्काळ रंगभवनाकडे जाणाऱ्या गल्लीतून कामा हॉस्पिटलच्या पुढच्या दारातून प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या तीनही अधिकाऱ्यांनी त्यांची गाडी CST जवळ सोडली आणि त्यांनी ACP Shantilal Bhamre यांची कॉलेज जीप घेतली. त्यांच्यासोबत driver Balasaheb Bhosale, police constable Jaywant Patil, Yogesh Patil हे सोबत होते. ते महापालिका मार्गाने पुढे गेले. या सगळ्याबाबत भामरे यांच्याशी संपर्क करण्यात आला नव्हता. पुढे कॉन्स्टेबल अरुण जाधव आणि जयवंत पाटील हे देखील त्यांच्यासोबत आले.
त्याच वेळेस त्याच गल्लीतून दहशतवादी विरुद्ध दिशेने येत होते. यावेळी झालेल्या गोळीबारात तीनही अधिकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हेमंत करकरे यांच्या छातीत 3 गोळ्या लागल्या होत्या. खरं तर या अधिकाऱ्यांनी कामा रुग्णालयाच्या समोरच्या गेटमधून आत जाण्याचा निर्णय हा अचानक घेतला होता, पण त्याच मार्गाने दहशतवादी हे समोरासमोर येतील याबाबत त्यांना अंदाज नव्हता, असं राम प्रधान कमिशनच्या अहवालात आढळून आलंय. त्या हल्ल्यातून वाचलेले कॉन्स्टेबल अरुण जाधव यांच्या म्हणण्यानुसार दहशतवादी कामा हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याबाबत आणि ते त्याच गल्लीत येत आहेत याबाबत तीनही अधिकाऱ्यांना माहिती नव्हती. त्याचबरोबर कॉलेज घेऊन कामा हॉस्पिटलच्या गल्लीत जाण्याचा निर्णय देखील अचानक घेण्यात आला होता. दहशतवादी त्याच गल्लीतून येतील याबाबत अधिकाऱ्यांना कुठलाच अंदाज नव्हता. कॉर्पोरेशन बँकेच्या ATM मागे लपून दहशतवाद्यांनी हा हल्ला केला होता, असं देखील जाधव यांनी त्यांच्या जबाबात नमूद केलंय. या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांनी कॉलिस आपल्या ताब्यात घेतली आणि ते मेट्रो जंक्शनच्या दिशेने गेले. तिथे त्यांनी केलेल्या गोळीबारात पोलीस कॉन्स्टेबल अरुण चित्ते यांचा मृत्यू झाला. त्यानंतर दहशतवाद्यांनी मंत्रालयाजवळ कॉलिस सोडली आणि एक स्कोडा गाडी हायजॅक केली. स्कोडा गाडीने ते चौपाटीच्या दिशेने गेले, जिथे ASI Tukaram Ombale यांनी त्यांना थांबवलं. पोलिसांनी केलेल्या कारवाईत अबू इस्माईल याचा मृत्यू झाला, तर कसाबला ताब्यात घेताना तुकाराम ओंबळे यांना वीरमरण आलं. कोर्टात दाखल करण्यात आलेल्या चार्जशीटमध्ये या घटनाक्रमाचा उल्लेख करण्यात आलाय. मात्र यातील काही तथ्यांवर SM Mushrif यांनी त्यांच्या हू किल्ड करकरे या पुस्तकातून प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. मुश्रीफ म्हणतात, हेमंत करकरेंच्या शरीरात ज्या गोळ्या मिळाल्या होत्या त्याची फॉरेन्सिक टीमने तपासणी केली होती. या तपासणीत असं आढळून आलं की हेमंत करकरेंच्या शरीरात मिळालेल्या गोळ्या या अजमल कसाबच्या रायफलमधून झाडल्या गेल्या नव्हत्या किंवा त्याचा साथीदार इस्माईल याच्याही रायफलमधून झाडल्या गेल्या नव्हत्या, असा स्पष्ट रिपोर्ट समोर आलाय. कोर्टाच्या निकालात स्पष्ट लिहिलंय, हेमंत करकरेंच्या शरीरातल्या गोळ्या या अजमल कसाब आणि इस्माईलच्या रिव्हॉल्व्हरमधून झाडल्या नव्हत्या. पोस्टमार्टम मध्ये देखील असंच म्हटलंय. मानेपासून खाली पोटापर्यंत त्यांना 5 गोळ्या झाडल्या गेल्या होत्या, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. यामधल्या 3 गोळ्या बाहेर निघाल्या आणि 2 पोटात अडकून राहिल्या, त्यामुळेच त्यांचा मृत्यू झाला असं मुश्रीफ यांनी सांगितलंय. त्यामुळे या प्रकरणात हेमंत करकरेंचा ज्या गोळ्यांमुळे मृत्यू झाला होता त्या गोळ्या त्यांना कोणी मारल्या होत्या याबाबत तपास करण्याचा आदेश द्या अशी कोर्टाला विनंती करण्याची उज्ज्वल निकमांची जबाबदारी होती. पण त्यांनी तशी विनंती कोर्टाला न करता ही बाब कुठेही रेकॉर्डवर आणली नाही. याचा अर्थ त्यांनी जाणून बुजून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला होता असा आरोप मुश्रीफांनी त्यांच्या पुस्तकातून केलाय. प्रभाकर आलोक आणि ज्यांनी मानेवरून खाली गोळ्या झाडल्या ते एक पोलीस अधिकारी हे दोन्हीही RSSशी संबंधित आहेत अशी माहिती मिळाली.
याचा अर्थ उज्ज्वल निकमांनी RSSशी संबंधित या हल्ल्यास जबाबदार असलेल्या महत्त्वाच्या व्यक्तीला वाचवलं आणि करकरेंना मारणाऱ्या व्यक्तीलाही वाचवलं असा आरोप मुश्रीफांनी केलाय. महत्त्वाचं म्हणजे हेमंत करकरे हे त्यावेळी मालेगाव बॉम्बस्फोट आणि इतर बॉम्बस्फोट ज्यामध्ये काही हिंदू समाजातील आरोपी होते यांची चौकशी करत होते. त्यामुळे पुन्हा एकदा 26/11 आणि त्यामध्ये बलिदान देणाऱ्या हेमंत करकरे यांच्यासारख्या शूरवीर पोलिसांच्या हत्येचा मुद्दा चर्चेत आला. तुम्हाला यावर काय वाटतं? खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.